त्याचबरोबर यात्रा उत्सव अति आनंदात उत्साहात पार पाडण्यासाठी दोन्ही ग्रामपंचायतीचे सरपंच, चिलारवाडीचे सरपंच सन्माननीय किरणजी जुरे, गिरणी गावच्या सरपंच सन्माननीय सौ निलमताई हनुमंत घुटुगडे, आपल्या दोघांचाही यात्रा कमिटीच्या वतीने सन्मान करण्यात येत आहे. तरी आपण दोघांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
कडेला बसलेली मंडळी जपून बसा, नाही चपातीच होईल आपली खाली. गडी भारी वजनाचा आहे तर एकशे दहा किलो, एकशे दहा किलो बोजा आहे. दोन क्विंटल झाला आणि दोन क्विंटल अंगावर पडलं, बरकडेच्या पिपाण्यात वाजलेल्या. गडी भारी वजनाचा आहे तर चौफेर बसलेली मंडळी आपापल्या जबाबदारीवर बसा.
श्री जांबादेवी यात्रा उत्सव यशस्वी करण्यासाठी ज्यांचं योगदान येते, गिरगावचे पोलीस पाटील रायचंदजी दोरड, चिलारवाडी ग्रामपंचायतीचे पोलीस पाटील सन्माननीय रामचंद्र घुटुगडे, त्याचबरोबर चिलारवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच किरणजी जुळे आणि गिरणी गावच्या सरपंच सौ निलमताई हनुमंत घुटुगडे, आपल्या सर्वांचा सन्मान करण्यात येत यात्रा कमिटीच्या वतीने.
हेरून.
तरी तो आपण.